नमस्कार मंडळी, सर्वांना गौरी पूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, सध्या आपली एकदम शेवटची स्टेप सोयाबीनाची तुरीची चालू आहे आणि आपलं कापूससुद्धा पाते धरण्याच्या स्थितीमध्ये आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्वत्र महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये सुद्धा आपल्या अतिवृष्टीसारखा पाऊस पडत आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अत्यंत दाट पाऊस पडत आहे. त्यामुळे अशी स्थिती झालेली आहे की आपले झाडं पिवळेसुद्धा पडू लागलेले आहे आणि जमिनीत पाण्याचा स्तरसुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे बुरशीजन्य रोगाचा अटॅकसुद्धा आता वाढणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, मी सुतीक्ष्ण धोटे आणि तुम्ही बघत आहात इंडियन. तर मंडळी, आपण आता 5 गोष्टी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या 5 गोष्टीमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला ड्रेंचिंग करायची आहे. ज्यावेळेस आपल्याला उघाड मिळणार आहे त्यावेळेस आपण फवारणी करणारच आहोत, तर ती फवारणी कोणती असली पाहिजे. सोबतच आपल्याला पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे केल्याने काय होणार आहे, आणखीन की <clears throat> जर अंतर्मशागत आपण जर केली तर काय होणार आहे, या सर्व क्वेश्चनचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, सर्वात आधी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की अतिवृष्टी ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये आपल्या भागामध्ये झालेली आहे त्यावेळी आपल्या शेतामध्ये पाणी कुठेही साचून राहणार नाही याची काळजी घ्या, जेणेकरून पिकाला वाढण्यामध्ये मदत होणार आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा चांगला होणार आहे. या प्रकारे आपल्याला आपल्या वावरामध्ये नियोजन करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची, सद्यस्थितीमध्ये आपण काही काही शेतकऱ्यांनी शेवटची सोयाबीनची फवारणी केलेली आहे, काही शेतकऱ्यांची सोयाबीनची फवारणी राहिलेली आहे कीटकनाशकाची, ते सुद्धा आपण या स्थितीमध्ये करू शकतो. तत्पूर्वी अतिवृष्टीमुळे जर पाण्याचा त्रास झालेला असेल त्यावेळेस आपल्याला एक फवारणी करायची आहे, ज्यावेळेस आपल्याला उघाड मिळणार आहे. तर या फवारणीमध्ये काय काय गोष्टी असणे आवश्यक आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला युरिया घ्यायला लागणार आहे 20 ग्रॅम प्रति लिटरमध्ये किंवा 13-0-45 15 ग्रॅम प्रति लिटर आपल्याला वापरायचा आहे. आणि हे वापरल्यानंतर काय होईल, जे आपली मुळा पाण्यामध्ये गेल्यामुळे आपली झाडाची वाढ थांबलेली आहे, ग्रोथ थांबली आहे, तिथं कुठेतरी आपल्याला चालना मिळणार आहे. मग हे केल्यानंतर 8 दिवसानंतर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा फवारणी घेणे आहे, जेणेकरून जे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आपल्या झाडामध्ये दिसत आहे, झाडे पिवळे पडत आहे, ते कुठेतरी आपली इथं कव्हर होणार आहे. हे झाले 2 उपाय. तिसरा उपाय म्हणजे काय, तर ड्रिंचिंग. आता ड्रिंचिंग कशासाठी करायची, पाणी अति झाल्यामुळे बुरशीजन्य रोगाचा अटॅक होऊ शकतो. तर अशा अटॅक झाल्यामुळे काय होणार आहे की आपली बुरशी लागणार आहे आणि झाड आपलं कुठंतरी आपली डबघाईत जाणार आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर आधी जैविक उपायाकडे आपल्याला वळायचं आहे. मग जैविक उपायामध्ये काय, तर आपण ट्रायकोडर्मा 4 किलो प्रति एकर आपण ड्रिंचिंग करू शकतो. तत्पूर्वी आपल्या जर याच्यामध्ये शेतामध्ये जर जास्तीत जास्त प्रभाव झालेला आपल्याला आढळून येत असेल, आपल्याला वाटत असेल, तर त्यावेळेस आपण 15 ग्राम काय आपण वापरू शकतो, कॉपर ऑक्सिक्लोराईड अधिक 200 ग्राम युरिया या दोघंही मिश्रित करून आपण याची ड्रिंचिंग करू शकतो. चौथा उपाय म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये या प्रकारे अतिवृष्टी होते त्यावेळेस जर पॉसिबल असेल, जर शक्य असेल त्यावेळेस आपण आंतरमशागत करणे आवश्यक आहे. आंतरमशागत केल्याने काय होणार आहे की आपल्या शेतामध्ये हवा खेळती राहणार आहे. आता ही आंतरमशागत आपल्या सोयाबीनमध्ये तर पॉसिबल नाही आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु जर कपाशी असेल किंवा इतर पीक असेल ज्याच्यामध्ये पॉसिबल आहे त्याच्यामध्ये आपण ही आंतरमशागत करू शकतो आणि हवा चांगली खेळती राहिल्यामुळे काय होणार आहे की झाडाची वाढसुद्धा त्याप्रमाणे चांगली होणार आहे. आणि शेवटचा उपाय म्हणजे काय, तर आपण आता विविध माध्यम आपल्या मोबाईलवरती, टेक्नॉलॉजीवरती अवेलेबल आहे, तर आपण या सर्व गोष्टींचा वापर आपण करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला वेळोवेळी जे गाईडलाईन गव्हर्नमेंटतर्फे येते ते सुद्धा आपण जाणून घेऊ शकतो. जसे की कृषक AI नावाचं ॲप आहे किंवा जे पाणी फाउंडेशनचे वेगवेगळे डिजिटल प्लॅटफॉर्मवर त्यांचे शेतीशाळा असतात ते आपण अटेंड करू शकतो. सोबतच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि यावरती सुद्धा आपण वेगवेगळी माहिती वेळोवेळी आपण शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे हे देत असतो. तर अशा प्रकारे आपण अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची आपण कुठंतरी आपल्या शेतामध्ये वाचू शकतो आणि आपलं पीक आपण चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. तर मंडळी, सरतेशेवटी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओद्वारे कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.